हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
की हा रस्ता किती किलोमीटरचा आहे आणि समृद्धी साडेआठशे किलोमीटरचा रस्ता जर सगळ्या अडचणी दूर करून तयार होतो, तर तुम्हाला एवढ्याशा रस्त्यासाठी कुठल्या अडचणी येतात? एकंदरीत बघितला तर नाकर्तेपणा किंवा हे लोक कामात कुचराई करतात आणि म्हणून या सगळ्या ज्या प्रोसिजर असतात त्या होत नाही. तर याच्यासाठी मी सगळ्या ग्रामस्थांना देखील सांगेन, काय आहे, अधिकारी वर्ग त्यांच्या प्रोसिजरने चालतात, त्यांनी इथून पत्र पोस्ट जिंदालसाठी माझे प्रयत्न चालू आहेत. पालेकरशी दोन मिटिंग झाल्या, आता त्यांच्या वरिष्ठांशी डायरेक्टरशी देखील माझं बोलणं झालेलं आहे.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या हस्ते नवीन ग्रामपंचायत कार्यालयाचे उद्घाटन. शहापूर तालुक्यातील दहागाव कातबाव या ग्रुप ग्रामपंचायतीच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन भिवंडी लोकसभा खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या हस्ते आज सकाळी नऊ वाजता करण्यात आले. दहागाव कातबाव या ग्रुप ग्रामपंचायत कार्यालयाचे नवीन बांधकाम करण्यात आले आहे. या कार्यालयाचा उद्घाटन सोहळा खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या उपस्थितीत पार पाडला. यावेळी शहापूर आमदार दौलत दरोडा, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहन जाधव, खातोलीवासी सेवा सोसायटी सहकारी माजी चेअरमन जयराम पवार, सरपंच सविता जुगरे, उपसरपंच संजय पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष मनोज विशे, राष्ट्रवादी काँग्रेस शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, सामाजिक न्याय विभाग जिल्हा अध्यक्ष अविनाश थोरात, सतीश पातकर, ज्येष्ठ कार्यकर्ते लडकू पवार, नागोशेठ मसने, बाळकृष्ण देसले, बाळासाहेब खारीक, भाई तारमळे, गंगाराम जाधव, ग्रामसेवक हिराकांत मस्कर, राजेंद्र भेरे, संदीप पाटील, राजदीप जामदार, रघुनाथ मसने, शंकर मसने, सागर कराळे, विलास धानके, ज्ञानेश्वर मसने आदी ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरस्वती विद्यालयाचे शिक्षक मुकेश दामोदरे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सरपंच सविता महेश जुगरे, उपसरपंच संजय लडकू पवार, सदस्य नयना निलेश देसले, संगीता पांडुरंग कोरडे, जयराम गोविंद भांगरे, संध्या राजदीप जामदार, छाया शंकर पादीर, रुपेश दत्तू पादीर आदींनी विशेष मेहनत घेतली.
बाळ्यामामा म्हात्रे साहेब यांच्या शुभ हस्ते फीत कापून उद्घाटन. आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आणि ह्या नवीन वास्तूच्या या कार्यालयात सकाळचं वातावरण आहे, सूर्यनारायण सुद्धा इथे, आणि या सूर्यनारायणाच्या या कोमल किरणांमध्ये आणि पुढील वाटचाली. त्याचप्रमाणे विद्या विकास मंडळाचे माजी चेअरमन चंद्रकांतजी करमळे, सन्माननीय अविनाशजी थोरात, सन्माननीय आमचे सतीशजी पातकर, जी जी मंडळी इथे उपस्थित झालेली आहे त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुझं उद्घाटन, नामफलकाचं अनावरण आदरणीय खासदार बाळ्यामामा करावं. आणि ही वास्तू आजपासून सज्ज होत आहे, सजग होत आहे जनता जनार्दनांच्या या ग्रामवासियांच्या सेवेकरता. पुन्हा एकदा आपण सगळेजण टाळ्या वाजवून या वास्तूच्या पुढील भविष्याकरता, पुढील वाटचाली करता आणि याच कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी.
ग्रामपंचायत कार्यालय दहावा कातबाव. खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्माननीय खासदार, लोकप्रिय खासदार बाळ्यामामा म्हात्रे, आमच्या सर्वांचीच इच्छा होती का मामाने इथं यायलाच पाहिजे, कारण त्या मामा आमच्या गावाने तुम्हाला चांगल्या प्रकारचा लीड दिलाय. हा, आणि आणि त्यामुळे मग मामा आमच्या गावची परिस्थिती अशी आहे की हवेपासून जरी आम्ही अंतर दोन किलोमीटर असेल तरी पण आम्हाला कुठल्याही प्रकारच्या ग्रामपंचायतला ब-, ब-, ग्रामनिधी नाही आहे, म्हणजे कंपन्या नाही आहेत किंवा फार्म हाऊस वगैरे नाही आहेत, सर्व आम्हाला अवलंबून जिल्हा परिषदेवर, आमदार खासदार यांच्या फंडावर. तर त्यामुळे आमची साहेब, मामा आमची बिल्डिंग चांगली झाली, परंतु त्या बिल्डिंगच्या बाजूला आम्हाला कंपाऊंड करून घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही जर जिल्हा परिषदला जनसुविधामधून जर एक आमचा प्रस्ताव दिला तर आता होणारा प्रस्ताव लगेच मंजूर होऊ शकतो. हा इथेच. त्यामुळे तो प्रस्ताव जर तुम्ही मंजूर केला तर आमचा एक चांगलं सुशोभीकरण होऊन जाईल ग्रामपंचायतचा. ही आमची मागणी आहे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
अतिशय चांगल्या पद्धतीची ही वास्तू झालेली आहे. त्या वास्तूचं उद्घाटन झालं असं मी सर्वप्रथम जाहीर करतो. त्याचबरोबर निश्चितचपणे ह्या वास्तूमधून चांगल्या पद्धतीचे कामं सरपंच, उपसरपंच आणि त्यांचे अधिकारी या ठिकाणी करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माननीय सरपंच आणि उपसरपंच यांनी मला एक विनंती केली की आमच्या ग्रामपंचायत कार्यालयाला एक कंपाऊंड वॉल द्या. तर निधीच्या उपलब्धतेनुसार शासकीय शब्द वापरायला लागतील, कारण पैसे मिळतीलच याची गॅरंटी नाही. माझ्या लाडक्या बहिणीने थोडंसं अडचण नाही झाली, पण या वेळेचा बजेट होईल की नाही याची अद्याप आम्हाला कल्पना नाही. कारण जर बजेट व्हायचं असेल तर आम्हाला त्याची कल्पना असते. अद्यापही आता येत्या सोमवारी अधिवेशन सुरू होतं आणि अद्यापही आम्हाला कोणत्याच प्रकारच्या सूचना न आल्यामुळे कदाचित बजेट होणार नाही असं मला वाटतं. म्हणून निधीच्या उपलब्धतेनुसार आपण हे कंपाऊंड वॉल करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. निश्चितचपणे आपल्या ह्या ग्रुप ग्रामपंचायतीचं कार्यालय हे जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी निर्माण झालं, त्याचा उपयोग या ठिकाणी होईल. आणि पुन्हा एकदा उद्घाटन झालं असं जाहीर करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंचायत कार्य स- प्रसंगी तुम्ही आलेले आहेत. अ, भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये तुमच्या असे अनेक अ, ग्रामपंचायत कार्य रखडलेले आहेत काही कारणास्तव, यासाठी आपण कसे प्रयत्नशील राहणार आहात?
बघा, ग्रामपंचायत कार्यालय हे गावाच्या विकासाच्या दृष्टीने किंवा इतर सर्व बाबतीत, जसं मी म्हटलं की जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सगळ्याच गोष्टीची आवश्यकता किंवा ज्या गोष्टी पूर्तता केली जाते ते कार्यालय म्हणजे ग्रामपंचायत कार्यालय पवित्र कार्यालय असतं. तर ज्या ज्या ठिकाणी असे कार्यालय नाही आहे त्या त्या ठिकाणची माहिती घेतली जाईल. परंतु मी पुन्हा एकदा सांगतो, डी पी डी सीमध्ये सुद्धा बोललो, आताही बोलतो, ग्रामपंचायत कार्यालय शाळेचे काही वर्ग खोल्या असतील, एकंदरीत शाळेचा विषय असेल आणि आरोग्याचा विषय असेल, या तीन गोष्टींना खूप महत्त्व देऊन या गोष्टींची प्रत्येक बाबतीत प्राधान्याने पूर्तता केली जाईल. आणि तसं कुठलं कार्यालयाचं काम रखडलं असेल तर मला आपण सांगा, नक्की त्यासाठी आपण प्रयत्न करू.
मामा मामा एक प्रश्न मामा, शहापूरचा शहापूर सापगाव जो रस्ता आहे तो गेली सात वर्षापासून रखडला आहे, याकडे आपण काय लक्ष देणार आहात का, काय सांगाल?
मी या संदर्भात आहे ना, कालच प्रधानमंत्री सडक योजनेचे जे अधिकारी आहेत त्यांना कालच बोलला होता, सगळी माहिती घेतली, कुठं कुठं फॉरेस्टची अडचण आहे, काय अडचण आहे, आणि ही सांगतो त्यांना हेही सांगितलं मी की हा रस्ता किती किलोमीटरचा आहे आणि समृद्धी साडेआठशे किलोमीटरचा रस्ता जर सगळ्या अडचणी दूर करून तयार होतो तर तुम्हाला एवढ्याशा रस्त्यासाठी कुठल्या अडचणी येतात. एकंदरीत बघितला तर नाकर्तेपणा किंवा हे लोक कामात कुचराई करतात आणि म्हणून या सगळ्या ज्या प्रोसिजर असतात या होत नाही. तर याच्यासाठी मी सगळ्या ग्रामस्थांना देखील सांगेन की काय आहे, अधिकारी वर्ग त्यांच्या प्रोसिजरने चालतात, त्यांनी इथून पत्र पोस्टाद्वारे पाठवलं का तिकडनं उत्तर येत नाही तोपर्यंत ते कॉलही करत नाही. परंतु शेवटी हा सगळा विषय आपल्या सर्वसामान्यांच्या सुविधेचा विषय असतो, सर्वसामान्यांच्या जीवनाशी निगडीत असतो. म्हणून त्या त्या विभागातील सरपंच असतील, प्रमुख लोकप्रतिनिधी असतील, पदाधिकारी असतील, ह्या सगळ्यांनी मिळून या सगळ्या कामांमध्ये पाठपुरावा करायला पाहिजे. सगळ्या प्रोसेस आता जसं आम्ही सांगतो, आमच्याकडे ओवळी गाव एक आहे, त्या गावात देखील फॉरेस्टमधून रस्ता जातो ना, तीन दोनचा प्रस्ताव चालवायला जवळजवळ होत आला, पण तुम्ही जर पाठपुरावा केला तर पटकन काम होतं.
आणि म्हणून या सगळ्या गोष्टीसाठी
मामा, आपली भूमिका काय असणार त्या रस्त्यासाठी?
नाही, भूमिका काय, रस्ता झाला व्हायलाच पाहिजे ना.
नाही, मग तुम्ही काय प्रयत्न करणार आहात ते सांगा ना.
भव्य मी तुम्हाला मी काय बोललो, मी कालच त्याच्या संदर्भात मिटिंग घेतली.
हम्म.
पहिले मी सगळी माहिती मागवली, काल अधिकाऱ्यांना बोलवलं. आता याच्या पुढं परत पुढच्या आठवड्यात त्यांच्याशीच माझी मिटिंग आहे.
हा, दुसरा एक प्रश्न मामा, की आपले जे माजी आमदार आहे पांडुरंग बरोरा, ते परवाच्या कार्यक्रमाला पण आपल्या राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाला नव्हते आणि आजही नाहीत, आणि त्यांचा काहीतरी बीजेपीत जाण्याचा प्रयत्न, काय सांगाल आपण याबाबत?
हां, नाही अजून काय तशी कल्पना नाही आहे.
सर्वत्र चर्चा आहे, त्यांना इकडे बोलवण्यात पण आलेलं नाहीये.
बघा, आता चर्चा तर सगळ्याच होतात, त्यात काय आहे, जेव्हा प्रत्यक्षात कुठली गोष्ट घडते तेव्हा त्याच्यावर बोलणं उचित असतं. जोपर्यंत काय होत नाही तोपर्यंत बोलून का.
मामा, जनता दरबार लोकांची म्हणणे जनता दरबार भिवंडी लोकसभेत शहापूर.
मामा मामा एकच शेवटचा प्रश्न.
आता चालू होईल ना, शहापूरला कार्यालय घेतलं.
मामा मामा शेवटचा एक प्रश्न.
आता मी सहा विधानसभेसाठी चार कार्यालयांचं उद्घाटन एकाच दिवशी करतोय. पवार साहेबांच्या हस्ते. साहेबांचं आजच वेळ घेणार आहे. चारही कार्यालय, शहापूरचं कार्यालय आहे, भिवंडीचं कार्यालय आहे, कल्याण पश्चिमचं कार्यालय आहे, बदलापूरचं कार्यालय आहे, या सगळ्या कार्यालयांचं एकदाच उद्घाटन.
मामा एक शेवटचा प्रश्न. आपण ज्यावेळेस प्रचार सभेमध्ये वासिंदला आला होता त्यावेळेस आपण वासिंदच्या युवकांना आश्वासन दिलं होतं की आपण काही यांना जिंदालमध्ये म्हणजे प्रयत्न करणार कामासाठी, यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात का?
हो, जिंदालसाठी माझे प्रयत्न चालू आहेत. पालेकरशी दोन मिटिंग झाल्या, आता त्यांच्या वरिष्ठांशी डायरेक्टरशी देखील माझं बोलणं झालेलं आहे. आणि ते जेव्हा होईल, काय होतं माहीत आहे ना, हे सगळं समजून घ्यायला लागतं. कुठून त्या दिवशी बदलापूरचे एक तुम्ही पाहिलं असेल, तिथला एक उपाध्यक्ष आहे शहराचा, त्यांनी मिसगाईड करून एक पत्र बनवून घेतलं. ॲक्च्युली हे सगळं आता पत्र देताना आम्ही जास्त बघत नाही, बरोबर आहे. पण त्यांनी जे काही कागदपत्र दाखवले त्या आधारे पी एन ते पत्र बनवले, मी सही केली. परंतु तसं काही प्रकार नव्हता, ती अनधिकृत बिल्डिंग नाही आहे, तर त्याच्यात माझी स्पष्ट चुकी झाली आणि मी ती मान्यही केली. आणि त्या अधिकाऱ्याची हकालपट्टी पण, त्या त्या पदाधिकाऱ्याची हकालपट्टी पण केली. तर म्हणून या सगळ्या गोष्टी आपण समजून घेऊया, मग त्या करण्यात वेगळा आनंद असतो. आणि होतील कामं सगळे होतील. नऊ महिने समजण्यात, शिकण्यात, अनुभवात केली, याच्यानंतर कामाचं स्पीड तुम्ही बघा.
Thank you. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.